आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी.
श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितच्या कालनिर्णय 2024चे प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीत संस्थेचे संस्थापक सहकार भूषण बबनराव भेगडे साहेब यांच्या हस्ते संपन्न. आमदार सुनील शेळके यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादीकडून आंदर मावळ विभागातील फळणे फाटा विभागात शुक्रवार 29 डिसेंबर रोजी स्नेह मेळाव्याचे आयोजन. खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते आज वडगाव मावळ शहरात विविध विकास कामांचे झाले भूमिपूजन. वडगाव पोलीस स्टेशन हद्दीत अवैध दारू विक्री करणाऱ्या तीन हॉटेल चालकांवर सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांची कारवाई. लोणावळा ग्रामीण पोलिसांची कारवाई. वरसोली कचरा डेपोजवळ जिवंत काडतूस व गावठी पिस्तुलासह एकाला घेतले ताब्यात. आजपासून मार्चच्या निवासी डॉक्टरांचा बेमुदत संप. राज्यातील मदरशांच्या आधुनिकीकरणासाठी 10 लाखांच्या अनुदानाची सरकारची घोषणा. श्री गजानन महाराज मंदिर 31 डिसेंबर रोजी भक्तांसाठी रात्रभर राहणार खुले. राज्यात वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर टास्क फोर्सची स्थापना. डॉक्टर रमण गंगाखेडकर टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी.
या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या aawaznews.live web पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.